श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जो आनंद सत्यप्रकाश विभो आणि आधार नामरूपास बुद्धी न जाणे त्या स्वापार सर्व परमात्मा मितासे माझे
बुद्धी न जाणे त्या मीतासे माझे अपार
माझे
अपार सर्व समुद्रावती जणू तरंग ब्रह्म महेश गणपती सूर्य चंद्र विरहित
सर्व समुद्रावती जणू तरंग ब्रह्मा महेश गणपती सूर्य चंद्र जो सर्वज्ञ आणि दया
जो
दया घन हृदय त्याचे कीर्ती घ्या त्याचे बुद्धी उपाधी पण मिथ्या भान मिथ्या होतसे.
घन तुझी हृदय त्याचे ध्यान त्याचे उपाधी मिथ्या भान होतसे.
त्याच्या ज्ञान भासे जगत दोरी सर्व शत परी सांगा सर्व जगते स्वतंत्र आणि स्वयं मीतासे.
ज्याच्या ज्ञान भासे जगत तैसा दोरीवर सर्व जगत परी विवेक सर्व जगत ते स्वतंत्र आणि स्वयं ब्रह्मा मीच पुण्य पुरुष विकास वेदांत तो विचार काम तरी नमन कराव्या.
पुण्य पुरुष विकास बोध प्राप्ती कारण वेदार्थ तुम्ही आत्मा काम तरी नमन कोणा करावे. तर कुठं चालू होतं सांगा बरं.
का
हा शंकाचा विषय काय चालला बघा, लक्षात ठेवा पाठीमागं ना. गुरुविषयी विचार केला बरं का, गुरुमुखातूनच काय ऐकावं, कारण ग्रंथात ज्ञान आहे पण सागरासारखं काय आहे, ग्रंथात ज्ञान आहे सागरासारखं आहे की नाही.
ग्रंथात ज्ञान पण सागर
जसं सागराचं पाणी पेलं तो खारट होतो, तसं ग्रंथ घेऊन ग्रंथाचं वाचन करत बसलं तर आनंद मिळत नाही.
खारट
मग गुरुच्या मुखातून ऐकल्यानंतर आनंद मिळतो. मग कोणी शंका काय केली बा, रामानुजाचार्य वगैरे हे सुद्धा आपल्या गुरुपासून काय झाले, त्यांनी वेदांत वाक्याचा विचार केला, ते मुक्तही झाले. त्यांचा सिद्धांत काय रामानुजाचार्याचा वगैरे, त्यांचा सिद्धांत काय, रामानुजाचार्य वल्लभाचार्य सिद्धांत काय, अरे प्रपंच सत्य आहे, जीवब्रह्माचा भेद आहे.
जीव ब्रह्म वेगवेगळे आहे,
काय सिद्धांत आहे त्यांचा?
ब्रह्म वेगवेगळे आहे,
प्रपंच म्हणजे जगत सत्य आहे आणि जीवब्रह्माचा भेद आहे. काय सांगतात ते? जीवब्रह्माचा भेद सांगतात.
भेद आणि प्रपंच सत्य आहे.
हा जैन वगैरे आरहत म्हणजे का जैन, जैन वगैरे. हा आरहत म्हणजे कोण?
हा
जैन.
जैन. शंका बरं का, चला शंका. वेदार्थ ज्ञानवान ज्ञानवान गुरुजवळ वेदवाक्याचा विचार करावा. जो यथार्थ रूपाने अर्थ कळतो ज्याला त्या शब्दाचा, आहे का नाही, त्याच्याकडे विचार करावा. वेदाचा अभ्यास आहे पण त्याला अर्थच कळत नाही, का उपयोग आहे? आणि वरी काय म्हणलं पाणी त्याला पाठक अधम म्हणले. ज्याला अर्थ कळत त्याला काय म्हणले पाणी म्हणजे पाठक अधम.
पाठक
कशामध्ये, कोणत्या ग्रंथात? शिक्षा नावाचा ग्रंथ आहे, ते वेदाच्या अंगात की नाही?
हा
मला दाखवू का हे? बघा बरं, शेवटचं पान नंबर सापडलं का तुम्हाला?
नकाशा नंबर 5, नकाशा नंबर 5
नंबर 5
नाही, नकाशा नंबर 14 मध्ये.
नंबर
ते असणार
नकाशा किती सांग ना, सापडे का ते?
सद्गुरूचे लक्षण.
अरे मला शिक्षा ग्रंथ तुम्हाला काय सांगायचंय,
याच्यात आहे शिक्षा, त्याच्या खाली पाणिनी
पाणी नाही ना, किती पान नंबर आहे ते? शेवट आहे ना, बघा आता वरचं पान पाय बघा,
शेवट डायरेक्ट.
हा हा
वरचं पाहिलं का शेवट? विद्येचे अष्टादश प्रस्थांतर आहे, प्रस्थान या चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, झालं का?
हा, तिकडे.
अथर्ववेद. हा
सर्व वेद अपौरुषेय आहेत हा, म्हणजे पुरुषांनी लिहिलेले नाहीत. हा आता चार उपवेद, आयुर्वेद, धनुर्वेद, गांधर्ववेद, अथर्ववेद. याचा करता कोण? ब्रह्मा, विश्वामित्रा, भारत, धन्वंतरी. हा कळलं का? खाली रेस. हा आता पुढे काय आले?
हा.
वेदाचे सहा अंग.
सहा वेदांगी.
वेदाचे काय?
वेदांग, सहा वेदांग.
सहा वेदांगी म्हणजे वेदाचे सहा अंग म्हणायचे त्याला. हे शिकल्यानंतर वेद शिकावा लागतो. अगोदर काय शिकायचे? हे ग्रंथ शिकायचे. कोणते?
सगळे.
मग शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, ज्योतिष, छंद, हे सहा शिकायचे.
बापू.
काय शिकायचे?
ही सहा शिकायची.
मग 12 वर्ष गुरुच्या घरी कशाला जायचे? काय जेवा जायचं का मग?
काय?
12 वर्ष गुरुच्या पूर्वकालामध्ये राहत होते, कशाला राहत होते लोक? ते का पहिला असं मुर्द शिकत होते का ते? अभ्यास करायचे असतं. 12 वर्ष म्हणजे हेच ना मग. अलग लक्षात. शिक्षा, हा आलं लक्षात.
हा, शिक्षा.
कुणल्याला पाणिनीनं ग्रंथ लिहिला तो. शिक्षा नावाचा ग्रंथ कुणल्याला आहे?
पाणिनी.
पाणिनीने. आलं. व्याकरण लिहिलं पाणिनी. हा पुन्हा कल्प कुणल्याला आहे? कात्यायनीनं.
कात्यायन ऋषी.
पुन्हा अश्वलायन आहे, अश्वलायन यांनी लिहिला. पुन्हा व्याकरण कुणल्याला? पाणिनीनं. निरुक्त कुणल्याला आहे? यस्क मुनीनं. ज्योतिष कुणल्याला?
गार्गने.
गर्गाचार्याने लिहिलं. छंद कुणल्याला? पिंगल ऋषीने लिहिलं.
पिंगल.
आलं का लक्षात एवढं?
हा.
आता पुढचं पहा, न्यायमीमांसा धर्मशास्त्र बरं का. न्याय वैशेषिक हे दोन झाले. आता न्यायशास्त्र कोण लिहिलं? गौतमानी.
गौतम ऋषी.
हा गौतम ऋषी सामान्य होता बरं का तो बिचारा.
ते आईलाचे आहेत ना.
आता ते गौतम आहे का दुसरा गौतमी काय माहिती, पण असं आहे त्याच्यात बरं का. कोणी म्हणतात तो गौतम का काय, पण गौतम आहे. पण गौतम आता त्याचं चरित्र वेगळं, ह्याचं चरित्र वेगळं. ह्यो काय करतं गौतम ऋषी? हा ते घ्या किंवा दुसरं घ्या, पण असेल त्यात चरित्र वेगळं त्याचं बरं का. तपश्चर्या करता ब्रह्मगिरीवर. साळी पेरायचं, साळी साळी
बनवतो त्याला खाली बसा ना. बनवतो ना, थांबा ना. बनवतो बनवतो.
बरं का. साळी पेरायचं, ते साळी पेरायचं, तपाला बसायचा तोपर्यंत साळी यायची.
चहा खायला
हा लक्षात. साळी यायची आणि भात करून खायचं आणि पुन्हा तपाला बसायचं, असं त्याचं वर्णन आहे.
चालेल.
पण त्यांनी शास्त्र लिहिलं असं काही नाही, पण असेल तर त्यांचं असं का दुसरं असेल. पण गौतम ऋषीवर लक्ष ठेवा. आता वैशेषिक शास्त्र कोण लिहिलं? कणादाने.
कणाद ऋषी.
कणाद म्हणजे कोण बरं का? त्याचं नाव कणाद का पडलं? त्यांनी काय करायचं, लोकांनी खळे करून नेले, पोरं खळे करायचे ना, यंत्र ज्वारीची ज्वारी, गव्हाची
ज्वारी बाजरीचे.
हा हा हा.
हरभरे खळे करायचे, ते खळे करायचे शेंगाचे वगैरे खळे, आणि मग ते काढून नेले लोकांना की शेतात येतायचे एक एक कण, ते खायचं आणि त्यांनी शास्त्र लिहिलं. तर वैशेषिक शास्त्र, त्याचं नाव काय?
पुढे ते वैशिष्ट्य, पुढे ते वैशिष्ट्य.
वैशेषिक शास्त्र.
काय दाखवलं त्याला?
नाही. हा हा, कणाद कणाद दिसलं दिसलं.
वरी वरी अलग लक्षात.
न्याय. हा हा.
आता मीमांसा माऊली बघ, आता काय आलं?
उत्तर
मीमांसा.
मीमांसा, पूर्वमीमांसा आणि उत्तर मीमांसा.
मीमांसा, पूर्व
पूर्वमीमांसा कोणी लिहिली? जैमिनीनं.
जैमिनी.
आणि उत्तर मीमांसा कोणी लिहिली? ब्रह्ममीमांसा व्यासांनी लिहिली.
सहा सहा आहेत नाही.
काय
पूर्वमीमांसा, उत्तर मीमांसा, कपिल मुनी, संध्या, कणाद, वैशिक शास्त्र, पुराण.
आणि सहा शास्त्रच ना, चौवेदी जाण साई शास्त्री कारण.
ते पाठीमागलं ते सहा शास्त्र ते.
पूर्वमीमांसा व्यास महामुनिकृत योगशास्त्र, कपिल मुनिकृत संख्याशास्त्र, पतंजली ऋषिकृत योगशास्त्र, कणाद महर्षिकृत वैशेषिक शास्त्र.
सहा होतात ना, बरोबर आहे की? हा,
योगशास्त्र पण आहे का?
काय आहे की त्याने योगशास्त्र आहे.
हा आताशी कर्ण मावदा ते कणाद महर्षिकृत वैशेषिक शास्त्र असं काऊन दिलं ते तिथं? इथं ते जे ग्रंथ आहे वाटते कणाद आहे का नाही?
हा.
वैशेषिक शास्त्र, वैशेषिक
म्हणजे इथून लिंक कुठे गेली बघा, हरिपाठामध्ये जायली. हरिपाठाचा अर्थ आहे तो एका तिसरा अभंग आहे ना त्याचा,
काय?
चौवेदी जाण शाहीशास्त्र.
हा चौवेदी ना त्याचा, त्याच्यामध्ये सुरुवातीलाच हे दिले चार वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
हा आहे ना. मग
या सर्व वेदातील ज्ञान मथनार्थ एकरीती भगवंताच्या नावावर कोणाचा अभ्यास करून घेणे. म्हणजे याच्यामध्ये आलं तिथं लिंक इथं कामाला आलं.
मग ग्रंथ कशाला शिकायचे रे? हे ग्रंथ शिकायचे कशाला? ते झाले सहा, लक्ष झालं का?
हो.
हे न्याय वैशेषिक,
हा.
हा हा
पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा, आणि खालचं टोक आहे बघा सांख्य आणि योग, एकदम खाली कुठे?
हो हो. ठीक आहे. कपिल, पतंजली,
खाली पा खाली. कपिल पतंजली.
ते संख्या योग वरी.
अरे सांख्यशास्त्र योगशास्त्र म्हणायचं.
हा
कपिल त्याचे करतेत, कपिलाने सांख्यशास्त्र लिहिले आणि पतंजलीने कोणतं लिहिलं?
सांख्यशास्त्र.
योगशास्त्र.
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 कळलं? सहा शास्त्र झाले का तयार?
हा
चार झाले का? लक्षात आले का तुमच्या?
हा.
काय लक्षात आले?
चार वेद.
ए चार वेद लक्षात आले का संकेत?
हो.
हा, चार वेद लक्षात आले, सहा शास्त्र लक्षात आले. हा, पुढे नंतर त्यांचे कर्ते लक्षात आले, वेदाचे सहा अंग कोणते लक्षात आले?
हा.
हा, आला का लक्षात?
हा.
हा, चला आता पुणे 18 पुराण
हा.
हा.
तुला खाली आहे का, सापडले का?
ब्रह्म, पद्म, विष्णू, वायू, लिंग,
ब्रह्म
ब्रह्मपुराण,
गरुड,
पुराण वैष्णव शैव
पद्मपुराण,
ब्रह्मांड.
भागवत नारदीय मार्कंडेय अग्नी
वैष्णुपुराण, शैव, भागवत, नारदी, मार्कंडे, अग्नी, भविष्य, ब्रह्मवर्त, इंद्र, वराह, स्कंद, वामन, कूर्म, मत्स्य, गरुड, ब्रह्मांड.
बृहस्पती वराह स्कंद वामन कूर्म मत्स्य ब्रह्मांड.
आलं हे असं
हे सगळे पाठ आहेत मग नाही, हे अभंगामध्ये पाठ केले.
मन बरं झाकून टाकते, झाकून टाक.
ब्रह्म ब्रह्म, पद्म, विष्णू, वायू, लिंग, गरुड, ब्रह्मवर्त, भविष्य.
पाठ केले हे अभंगाचं आहे का ते?
त्याच्यात म्हणजे
अभंगाचा अर्थ आहे तिसऱ्या अभंगाचा
त्याच्यात लिहिले ते
हरिपाठ.
चार वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद,
हरिपाठाचा अथर्ववेद.
चांगले पाठ करा बरं का.
हम्म.
असं म्हटलंय पाठ करा, पाठ जी विद्या आहे तीच आपल्या कामाला येते. माझा अनुभव सांगतो, पाठ विद्या तीच कामाला येते. काय झालं, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं. डोळ्याचं ऑपरेशन केल्यानंतर पाहायचं वाचायचं नाही किती दिवस, जवळजवळ ते काही 2 महिने वाचायचं नाही, आंघोळ इथून खाली करायची, त्याचा नियम.
2 महिने, 1.5-2 महिने.
आता काय करणार, पंचायत झाली, आता आपण नित्य झाला पाहिजे.
हा
तर त्या पोराकडे मी काय करत होतो, ज्ञानेश्वर द्यायचो. पहिले मी 2-4 आधी पाठ केले, पण विसरून गेले माहिती. मी गोरा डोंगर तुम्हाला माहिती, गोरा डोंगर
हो.
कोरडो.
हा, तिथे गेलो मी पाठ करायला. पाठ करायला गेलो, चांगला आम्ही दोघं जण होतो बा, जवळजवळ 30-30 40-40 वय पाठ करायचं बसून दररोज.
दररोज.
मग
रोज 40-40 ओव्या.
दररोजच्या.
हो म्हण, 25-25 ओव्या, 20-20 ओव्या असे पाठ करत चालले. 4 अध्याय पाठ केले काही दिवस, 4 अध्याय पाठ केले. पण तिथं काय झालं, भांडणं सुरू झाली त्या वारकरीचा याच्या. तिथं एक वारकरी मालिक आहे समजा, तो मुख्य तो जांबा म्हणून, त्याचे एक महादेवाचं मंदिर आहे, ते साधू राहतात. त्याचे त्याचे भांडणं झाले आणि तिथे येणार होते पोलीस. मला काय म्हणे, तुला खोटं बोलावं लागेल. म्हणलं आयुष्यात मी खोटं बोलणार नाही. मला का धर्मराजा का तू? म्हणलं मी धर्मराजा असू नाही तर काय, आपण खोटं बोलणार नाही. भांडणं बिंडणं मातीत गेली. म्हणलं जा इथून निघ, म्हणला जा. म्हणलं चाललो. उचलली ओळख पिशवी काय ते पण नाही तर तिथं पाठ करायला गेलो तुम्ही. 4 अध्याय पाठ केले तिने ज्ञानेश्वरीचे.
जसे थांबले असते पूर्ण केली असते मग.
मग पाठ कर डोक्यात होतं माझं ते. तिथून आम्ही आळंदीला वारले यायचो, एक मित्र होता तो.
म्हणजे तुम्ही तिथून त्याच ध्यान गेलते समजा, तिथं पाठ करायच्या ध्यानात गेलते जायच्या टायमाला
हां हां हां
पाठ करायसाठीच गेलते ज्ञानेश्वरी.
अरे एक आमचा मित्र होता, त्याचा विदर्भातला, त्याला गाथा आवडता, गाथा पाठ करायचा. मला म्हणला चला तिकडं, गेलो मी पाठ करायला. मग
25-25 वया पाठ करायचं तुम्ही.
बापा मग दिवसभर होकायचं म्हणून ते सकाळी संध्याकाळी पूर्ण म्हणायचे आपण आपल्यात. गाथा ज्ञानेश्वरी पाठ करणार लोक उगेच असं पाठ करतात का? थोडंफार पाठ करतात. काही लोक गाथा पाठ करतात, काही लोक ज्ञानेश्वरी पाठ करतात. हां, संस्कृत परीक्षा देतात ना ते येऊन, आलं लक्षात? पाठांतर जमत नाही. आता बक्षीस पण आहे बघा, तुम्ही जर घोंडे गल्लीत असं गेले ना, पांडुरंग घुलेकर आहे ना, तर आश्रम आहे वैष्णव सगळे तिथे.
ते या साईडला पवन मावळच्या इथं.
ते जात असते जेवायला.
हा, तिथं बक्षीस लिहिलं आहे, गाथा पाठ करणाऱ्याला, ज्ञानेश्वरी पाठ करणाऱ्याला, पुन्हा भागवत पाठ करणाऱ्याला.
हो हो बघितलं मी ते बॅनर.
आणि ते जेवण पण मिळत होतं पहिले बरं का.
मग तिथे जात होता नाही पहिला.
असं कशाला
हा.
नाही त्या दिवशी एक दिवस काला होता ना, मग मी ते गेलो होतो.
जेवायला. यो जेवायला जायचं तिथे.
नाही मी पप्पा नीट करायला टाकायला गेलतो, उशीर झाला मग तिकडे जेवलो होतो, काला होता तिथं.
बघा म्हणलं होतं.
का नाही, काल्याला काय ते काल्याचं काय आहे ना, ते बक्षीस लिहिलेलं आहे.
हा
म्हणजे पाठ करण्याची पद्धत आहे गाथा ज्ञानेश्वरी, आपलं वारकऱ्याचे वेदच आहे एक प्रकार. चला जाऊ द्या, कुठून निघलं हे? निघलं कुठून?
वेदावरून. वेदावरून.
हा, वेदाचे सहा अंग कोणते सांभाळलं?
हा
वेदार्थ ज्ञान, वेदवाक्याचा विचार करावा, त्यापासून अद्वैत साक्षात्कार होऊन संसार निवृत्ती होते. काय होते?
संसार निवृत्ती होते.
संसार निवृत्ती होते असे तुम्ही म्हणता. पण आता तुम्ही जो ग्रंथ सांगणार तो प्राकृत भाषेत असल्यामुळे, म्हणजे मराठी भाषेत आहे. प्राकृत भाषा म्हणजे काय?
मराठी भाषा.
मराठी भाषेत असल्यामुळे तो तर वेद नाही.
हो बाबाचा फोन येतो ते.
कोण शंका करतात, लक्ष दे रे इकडे, ए तिकडे नको. काय लक्षात आलं?
शंका करतात.
हा, वेदवाक्याचा विचार करायला सांगितलं ना. हा ग्रंथ कसा तुमचा? मराठीत. कसा ग्रंथ आहे हा?
मराठी.
मराठी. शंका वेदवाक्याचा विचाराने निवृत्त होणार, तर हा तर तुमचा सिद्धांत आहे. मग तुमच्या या प्राकृत ग्रंथाचा उपयोग काय? तुम्ही वेदाचा विचार करायला सांगितलं ना, मग हा मराठी ग्रंथ आहे ना, मग कसं काय जमायचं?
हो.
मग तुमचं संस्कृत ग्रंथ जमायचं, ब्रह्मज्ञान कसं व्हायचं? हा, ब्रह्मज्ञान कसं व्हायचं? वेदाचा विचार करावं आणि मग ब्रह्मज्ञान होतं असं म्हटलंय. पण हा मराठी ग्रंथ आहे विचारसागर, मराठी ग्रंथ ब्रह्मज्ञान होईल का? अशी काय केली शंका.
शंका.
हा, समाधान. अनादी अनिर्वचनीय मायेच्या उपाधीमुळे जगत अवतारावरच जगताबरोबरच ब्रह्मापासून वेद झाले. बघा, अनादी, आधी ज्याचं कळत नाही असा अनादी ब्रह्म, अनिर्वचनीय,
आज पुढे मम्मी
अनिर्वचनीय, अनिर्वचनीय म्हणजे सांगता येत नाही. मायेच्या उपाधीमुळे, कशाच्या उपाधीमुळं?
मायेच्या उपाधी.
जगताबरोबर ब्रह्मापासून वेद झाले. जगत जेव्हा उत्पन्न झालं ना, तेव्हा ब्रह्मही आपलं ब्रह्म आपलं वेद उत्पन्न झालं.
वेद सखोल
जगत उत्पन्न झाले म्हणजे काय झालं? काय झालं?
ब्रह्माची उत्पत्ती जगात.
ब्रह्माची नाही रे बाबा, ब्रह्मापासून काय झाले? जगत झालं.
वेद हा जग.
काय झालं?
जग.
ब्रह्मापासून म्हणजे मायापासून झालं रे बाबा. ते ब्रह्मापासून काय होत नाही, ब्रह्म हे निर्विकार. ब्रह्मापासून वेद झाले. जगत निर्माण झालं मायापासून, तर ब्रह्मापासून काय झाले?
वेद.
वेद झाले असं म्हटलं बघा. आता हे तर झालं याच्यात, पण एक ओवी ज्ञानेश्वर महाराजाची कोणती? जयाची आणि सुवासी वेद झाले ब्रह्मराशी असे. म्हणजे भगवान झोपले होते आणि भगवंताचं असं घोरत होते भगवान, श्वास बाहेर पडला आणि त्या श्वासातून वेद बाहेर पडले, असं ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं आहे. कोणाचं म्हणणं आहे?
ज्ञानेश्वर महाराज.
हां. आणि इथं म्हटलं बा ब्रह्मापासून वेद झाले म्हटलं, जगत निर्माण झालं का वेद सुद्धा काय झाले? निर्माण झाले.
निर्माण झाले.
हा. आणि ब्रह्मवेत्ता ब्रह्मरूप असतो. ब्रह्मवेत्ता कसा असतो? ब्रह्म. मग ब्रह्मवेत्ता ब्रह्मरूप असतो, बरोबर की नाही? मग ब्रह्मवेत्ता ब्रह्मरूप आहे ना, मग ब्रह्मवेत्याने सांगितलेलं वाक्य म्हणजे वेदच. काय म्हणायचं? वेदच.
सांगितले वाक्य वेद.
असे श्रुती विश्वासाने सांगत. त्यामुळे ब्रह्मवेत्ते संस्कृत किंवा वाटेल त्या भाषेतील वाणी वेदरूपच आहे. ब्रह्मवेत्तेची वाणी कशी?
वेदरूपच आहे.
वेदरूपच आहे. या ठिकाणी भगवान श्री ज्ञानोबरायांच्या एका वाक्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. तयाचे पिसाट शब्द सुखे मनोवेते वेद. त्या महात्म्याचे शब्द म्हणजे वेदच आहेत. काय आहेत?
वेदच आहे.
या ओळीत ब्रह्मवेत्याच्या वेड्यासारखी बडबड सुद्धा वेदच आहे. आलं? हा, लक्षात आलं काय?
हा.
वेदच आहे असे महाराज सांगतात. त्याप्रमाणे श्री तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आम्ही विधीचे जनिते, म्हणजे वेदाला निर्माण करणारे आम्ही आहोत.
वेदीचे धनी. धनी.
स्वयंभू आहोत ते केलं आम्ही स्वयंभू आहोत, आम्हाला कुठे तयार केलं नाही, असा आपला अनुभव सांगतात. हे म्हणतात कोणी तर केलेलं नाही म्हणजे कृतक नाही. असे जे स्वयं म्हणजे अनादिसिद्ध ब्रह्म तेच आम्ही असल्यामुळे वेदाचे उत्पन्न करते आम्हीच आहोत. कोण म्हणतात? तुकाराम महाराज. हा, तात्पर्य ब्रह्मवेत्ता पुरुष जे बोलेल ते वेदवाक्यच असते.
तुकाराम महाराज.
कारण वेदवाक्याने ज्याप्रमाणे भ्रमाचा नाश होतो त्याप्रमाणे ब्रह्मवेत्याच्या वाक्याने वेदाचा नाश होतो, भेद जातो. आणि जर वेदवाक्यापासून ज्ञान होते तर वाक्यापासून होत नाही असे म्हणणे असेल तर ते बरोबर नाही.
बरोबर नाही.
म्हणजे संस्कृत शब्दाने ज्ञान होतं, मराठी होत नाही, असं कुठं झालं की नाही? कारण दृष्ट फलात आहे की नाही? हा नियम नसतो की जसे औषधाने रोग निवृत्ती दृष्टफल आहे, बरं की नाही? आता औषधाने रोग जातो, बरोबर की नाही? मग औषध सांगणारं जे शब्द आहे ते संस्कृत असो का मराठी असो, आहे की नाही?
हां.
तो शब्द काय सांगतो? औषध. औषधाने रोग जाणं हेच महत्वाचं आहे का ते शब्द कशाचे महत्वाचे?
रोग जाणं महत्वाचं.
हां, तसं मराठी वाक्य असो का संस्कृत असो, वेद असो का मराठी वाक्य असो, पण मला उपयोग आहे ना. जसे औषधाने रोगनिवृत्ती दृष्टफल आहे ते औषधी सांगणारा आयुर्वेद संस्कृत भाषेत आहे, आहे का नाही?
हां.
कोणत्या भाषेत आहे?
आयुर्वेदिक
त्याचं नाव काय? आयुर्वेद. त्या आयुर्वेदाच्या संस्कृत भाषेने जसे औषधीचे ज्ञान होते त्याप्रमाणे अन्य भाषेतील वाक्यापासून या औषधीचे ज्ञान होते. आता मराठी पुस्तकं तुम्हाला पुष्कळ आहेत ना औषध सांगणार.
हां.
माझ्याकडे एक पुस्तक आहे बघा, रोगमुक्त आहे त्याचं नाव. नाव काय?
रोगमुक्त.
अनेक रोगाचे उपाय हे अनुभवसिद्ध आहे. शिवाय जर वेदवाक्य ज्ञान होते असे मानले तर स्मृती, पुराणे, इतिहास वगैरे ग्रंथ सर्वज्ञ ऋषींनी ब्रह्मविद्या प्रकरण लिहिले आहे. सर्व व्यर्थ आहे. स्मृती आहे ना मराठी, मारता संस्कृत आहे ते पुराण. आता रामायण आहे की नाही मराठीमध्ये?
रामायण.
हां, चला. इतिहास वगैरे ग्रंथ सर्वज्ञ ऋषींनी ब्रह्मविद्या प्रकरण लिहिले आहे. म्हणून सर्वाचा आत्मा जो ब्रह्म त्याचे ज्ञान भाषा ग्रंथांनी होईल हे सिद्ध आहे.
आहे.
आचार्य सद्गुरू सेवेची विशेष अधिकता. आचार अधिकारी म्हणजे जिज्ञासू. कळलं का? आता अधिकारी लक्ष गेलंय. जिज्ञासू पुरुषांनी ब्रह्मरूपातल्या आपल्या गुरुची सर्व भावाने सेवा केली तर कशा सेवा करायची? सर्व भावाने.
सर्व भाव.
श्रीगुरु प्रसन्न होऊन परमतत्वाचा उपदेश करतील. या उपदेशाने जिज्ञासू आत्मज्ञान प्राप्त होऊन तो कृतकृत्य होईल. म्हणून जिज्ञासू ईश्वर प्रसन्न सद्गुरू साधकाला देवाच्या सेवेपेक्षा कोणाची सेवा श्रेष्ठ आहे? गुरुची.
गुरु.
ईश्वर उपासक केवल पुण्य पुष्परूप काय पुण्यरूप अदृष्ट उत्पन्न होईल. आता देवाची सेवा केली तर तुम्हाला पुण्य मिळेल, सद्गुरू सेवा केली काय ज्ञान मिळेल, अमळ होणार नाही. सद्गुरू सेवातून अदृष्ट फल तर उत्पन्न होईलच, जे पुण्य होईल सद्गुरूच्या सेवेने, पण त्याची आवश्यकता न करता श्रीगुरूंच्या प्रसन्नतेने अद्वैत ज्ञान अद्वैत ज्ञानाचा उपदेश होऊन ज्ञानद्वारा तात्काळ म्हणजे याच जन्मात मोक्ष प्राप्त होईल. दृष्टफल आहे ईश्वर सेवा केवळ दृष्ट अदृष्ट फल हेतू आहे आणि सद्गुरू सेवा अदृष्ट आणि दृष्टफलाला हेतू आहे. म्हणून मंद तीव्र अशा कोणत्याही अधिकाऱ्यास ईश्वर सेवे सद्गुरू सेवाच श्रेष्ठ आहे. कळलं की नाही? मंद अधिकारी असो नाही तर तीव्र अधिकारी.
तीव्र अधिकारी.
मंद अधिकारी म्हणजे काय? थोडं थोडं त्याला कळतंय, आणि तीव्र म्हणजे बास चांगली गोष्ट.
थोडं थोडं कळतं.
जी त्याने करावी ती सेवा कशी करावी याचा प्रकार सांगतो. ज्ञानोबा राम माऊली.
ज्ञानेश्वर.